कागल एक्साईजचा गोव्यातील दोन कारखान्यांवर छापा, एक कोटी बत्तीस लाखांचा मुद्देमाल सील, आंतरराज्य बनावट दारू रॅकेटचा पर्दाफाश. राज्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका तसेच प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर अवैध मद्य पुरवठा करण्याच्या तयारीत असलेल्या तस्करांच्या मनसुब्यांना कागल राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठा आघात केलाय. महाराष्ट्रात बनावट लेबल वापरून गोवा राज्यात देशी दारू तयार करणाऱ्या दोन बेकायदेशीर कारखान्यांवर छापे टाकून आंतरराज्य बनावट मद्य रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला असून या कारवाईत सुमारे एक कोटी बत्तीस लाख रुपयांचा मुद्देमाल सील करण्यात आलाय. गोवा राज्यात बनावट पद्धतीनं तयार करण्यात येणाऱ्या हुबेहूब रॉकेट देशी दारू, संत्रा तसेच विविध ब्रँडच्या गोवा बनावटीच्या दारूविरोधात महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागानं आजवरची अत्यंत मोठी व महत्त्वपूर्ण कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे. या प्रकरणाचा सखोल तपासासाठी कागल एक्साईजचे निरीक्षक शंकर आंबेरकर यांनी स्वतः गोवा राज्यात जाऊन तपास केला. तपासादरम्यान बनावट मद्यनिर्मितीसाठी वापरण्यात येणारं लेबल, बुचे म्हणजेच कॅप्स व बॉक्स तयार करणाऱ्या दोन कंपन्या तसेच महाराष्ट्रासाठी बनावट लेबलिंग व पॅकेजिंग करणाऱ्या कॅन्स व विजया या दोन कंपन्या महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क आयुक्तांच्या परवानगीनं सील करण्यात आल्या. यासोबतच गोव्यातून महाराष्ट्रात पाठवण्यात येणाऱ्या मद्यांची बुचं तयार करण्यासाठी वापरण्यात येणारा कन्व्हेअर बेल्ट तसेच गुन्ह्याशी संबंधित बुचं, लेबल, बॉक्स व इतर साहित्य जप्त करण्यात आले. सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून निरीक्षक आंबेरकर यांनी गोवा राज्यात जाऊन ठोस कारवाई केली आहे. त्यामुळे या प्रकरणाची गोवा राज्यातील माध्यमांनीही दखल घेतली. ही कारवाई कोल्हापूर विभागामार्फत आजवर करण्यात आलेली सर्वात निर्णायक व परिणामकारक कारवाई मानली जाते. चालू आर्थिक वर्षासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागानं चाळीस हजार कोटी रुपयांचं महसूल उद्दिष्ट ठेवलं असून गोव्यातून बेकायदेशीररित्या महाराष्ट्र बनावटीचे लेबल लावून दारू राज्यात आली असती तर शासनाचा कोट्यवधी रुपयांचा कर महसूल बुडाला असता, असं अधिकृत सूत्रांकडून सांगण्यात आलंय. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, कोल्हापूर विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर यांच्या आदेशानुसार कोल्हापूर जिल्हा अधीक्षक स्नेहलता नरवणे, उपाधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कागल निरीक्षक शंकर आंबेरकर यांनी निरीक्षक प्रमोद खरात यांच्या पथकाच्या सहकार्याने केली आहे. या कारवाईत sub inspector Ajit Kumar Naykude, constable Sachin Kalel, sub inspector Ramesh Chandure, sub inspector Diwakar Vaydande, सहाय्यक दुय्यम निरीक्षक दिनकर गवळी, लक्ष्मण येडगे, संदीप जानकर यांनी सहभाग घेतला. या प्रकरणाचा पुढील तपास निरीक्षक शंकर आंबेरकर करतायत. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या या ठोस कारवाईमुळे बनावट मद्यनिर्मिती व तस्करी करणाऱ्यांना मोठा दणका बसला असून अशा बेकायदेशीर रॅकेटवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा तपास मैलाचा दगड ठरणार आहे. नवसंकेत न्यूजसाठी अमोल कोरणे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.